हाय, हॅलो, नमस्कार आणि जय भीम. तर आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करणार आहोत मस्त अशी एक हिरव्या मुगाचा चिला. तर हेल्दी आणि सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे, कारण आता शाळा सुरू होणार आहेत आणि मुलांना टिफिनमध्ये काहीतरी पटापट होईल आणि हेल्दीही असेल असं काहीसं मिळालं तर मजाच येते, तर आणि टाईम वाचतो. तर आपली ही अशी ही रेसिपी आज आपण करणार आहोत आपल्या किचनमध्ये. तर त्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. तर हिरव्या मुगाचे चिले करण्यासाठी मी काय केले आहे, इथे 1 कप हिरवे मूग छान रात्री भिजत ठेवले होते. रात्रभर भिजल्यामुळे ते छान फुलून आले आहेत, छान मस्त असे भिजले आहेत. आता हे पाणी काढून घेऊया, मूग छान धुवून घेऊया आणि सर्वात प्रथम आपण काय करूया, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 किंवा 4 किंवा 5 असं जसं तुम्ही तिखट खाता त्यानुसार मी हिरव्या मिरच्या इथे घ्यायच्या आहेत. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा हे सुरुवातीलाच मिक्सरमध्ये घालून घ्यायचं. छान लसणाची आपण पातळ काप करून घेऊया आणि मिक्सरमध्ये सुरुवातीलाच वाटून घ्यायचं, कारण असं की मुगाबरोबर आपण त्यांना वाटण्याचा प्रयत्न केला तर त्याचे अर्धे अर्धे तुकडे राहतील आणि ते त्या चिल्याबरोबर येतील तर ते चांगलं लागणार नाही. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला हे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, त्याचबरोबर 1 मोठा चमचा जिरं असं सर्व काही मी मिक्सरच्या भांड्यात घेऊन हलकंसं क्रश करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे थोडंसं आपण जाडसर वाटून घेतलं आणि आता मूग आपण यात घालून घेऊया. छान भिजलेले आहेत हे मूग. तर मूग सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले, चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतर घालायचं आहे 2 मोठे चमचे भरून बेसन आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही, कारण की आपल्याला डोशासारखं बॅटर नको आहे, तर घट्ट असं बॅटर हवं आहे. त्यामुळे पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि अशा पद्धतीने छान असं आपण हे घट्टसर वाटून घेतलेलं आहे. तर हे वाटून झाल्यानंतर बाकीचे मसाले घालूया. त्यात मी 1 छोटा चमचा हळदीचा घातलेला आहे, 1 मोठा चमचा भरून धणेपूड घातलेली आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालायचा आहे, नाही घातलं तरी चालेल, आणि 1.5 ते 2 चमचे दह्याचे घातलेले आहेत.
आता ते सुद्धा आपण छान मिक्सरला एकदा फिरून घेऊया आणि इथे आपलं हे मुगाचं बॅटर तयार आहे. एका भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर मी इथे घालते आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गाजरही किसून घालू शकता. शिमला मिरचीसुद्धा आपण छान बारीक बारीक कापून घालू शकतो. मस्त असं टेस्ट येणार आहे त्यानेसुद्धा. पण आपल्याला सकाळी नाश्त्याला बनवायचं आहे, खूप घाई असते, त्यामुळे अगदीच सर्व काही गोष्टी आपल्याला कापता येणार नाहीत. तर ह्या गोष्टी घालूनसुद्धा हा चिला खूप छान आणि हेल्दी होतो आणि पटापट होतो. तर आता चिला करण्यासाठी आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन छान गरम झालं, तेल एक चमचा घालून घेतलं, सर्वत्र पसरवून घेतलं. त्यानंतर एक मोठा चमचा भरून, पळी भरून मी ते बॅटर असं पॅनमध्ये घालून घेतलं आणि हलक्या हाताने छान असं टॅप टॅप करत मी त्याला पसरवून घेतलेलं आहे गोल आकारामध्ये. डोसा जसं आपण करतो पटापट तसं नाही करायचं आहे, तसं होणार नाही. त्यामुळे एक चमचा भरून घातल्यानंतर हळूहळू टॅप करत त्याला पसरून घ्यायचं. पुन्हा चारी बाजूने तेल ओतून घ्यायचं, झाकण लावायचं आणि 1 मिनिटासाठी छान हा एका बाजूने खरपूस भाजून घ्यायचा. भाजताना लक्षात घ्यायचं की गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे छान एका बाजूने मस्त असं भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिटाभर मी झाकण लावून ठेवल्यानंतर आता आपण ह्याला पलटी करूया. मस्त असा सुरेख गोल्डन रंग आलेला आहे, छान व्यवस्थित एका बाजूने ते भाजलं गेलं आहे. आता पुन्हा असं एक चमचाभर तेल आपण चारी बाजूने घालून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही छान 1 मिनिटभर आपण ह्याला शेकून घेऊया. हलक्या हाताने प्रेस करत करत आपल्याला हे मस्त शेकवायचं आहे, करपवायचं नाही. करपल्यानंतर मोठा गॅस केल्यानंतर ते कच्चं राहील आणि टेस्ट ही कडवट येईल. त्यामुळे हे जरा शेकताना किंवा भाजताना छान असं मीडियम फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूने हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला हे मस्त असे चिले भाजून घ्यायचे, शेकून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मस्त असा गरमागरम आपला हेल्दी चिला इथं रेडी आहे. तर मुलांच्या टिफिनमध्ये त्यांना हे छान वाटत नाही आहे, त्याच्यामुळे काय करणार आपण, त्यांना आवडेल असं छोटे छोटे चिले आपण इथं करून घेऊया. त्यासाठी पुन्हा ते पॅनमध्ये मी एक चमचा भरून तेल घालते आणि थोडं थोडंसं बॅटर घेऊन आपण काय करायचं, हे छान असे लहान आकाराचे चिले तयार करायचं आहे. जसं मुलांना खाताना जरा छान वाटेल किंवा आवडेल. मोठे असे दिले तर त्यांना फार असं आवडणार नाही, तर त्यांच्या आवडीनुसार छोटे छोटे करायचे आणि मस्त त्यांना टिफिनमध्ये ते गरमागरम द्यायचे. आणि खूप हेल्दी रेसिपी आहे, लवकर होणारी आहे, सकाळच्या घाईमध्ये फार वेळ लागणार नाही आणि त्याचबरोबर काहीतरी हेल्दी आपण मुलांना टिफिनमध्ये दिल्याचं समाधानही होईल. छान चारी बाजूने तेल घातलं, झाकण लावलं, 1 मिनिटभर एका बाजूने छान शेकून द्यायचं. पलटी करून पुन्हा हलक्या हाताने प्रेस करत दोन्ही बाजूनी मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा चिला तयार करायचा आहे.
तर मस्त आपले हे छोटे छोटे मिनी चिलेसुद्धा तयार झालेले आहेत. मुलांना टोमॅटो सॉसबरोबर, दहीबरोबर जसं त्यांना आवडत असेल त्यानुसार त्यांना टिफिनमध्ये द्यायचे आहेत. तर हे सुद्धा आपण काढून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा भाज्या यामध्ये घालू शकता, आणखीन तो हेल्दी होईल. तर मस्त असा आपला हा गरमागरम नाश्ता तयार आहे. दह्याबरोबर मस्त असा आपण खायचा आहे तो. आणि नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर मला सबस्क्राईब करा. Thank you.